उपस्थित अभिजित सगळ्यांचेच मला नावं या ठिकाणी घेता येतील, खूप वेळ झाला आहे. महायुतीचे सर्व पदाधिकारी, नागरिक बंधू भगिनीनो, पत्रकार बांधवानो, नागरी सत्कार सोहळ्याचे सर्व समितीचे सदस्य, खरं तर मी पहिल्यांदा तुमची मनापासून दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. 4 वाजताची वेळ होती, आता 9 वाजलेत, जवळजवळ 6 तास लेट झाला कार्यक्रम. अनेक गावातून, अनेक वार्डातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आपण आमचं स्वागत, आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचं स्वागत या ठिकाणी करण्याकरता आपण आला होतात, त्याबद्दल मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदाच तुमचे मनापासून दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो, माफी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मागतो. आणि आज तुम्ही जे भव्य असा नागरी सत्कार सोहळा आणि माझा सत्कार या ठिकाणी केलात आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने मला विजय केलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे आभार या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचं महाराष्ट्र राज्याच्या सहकार मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल 3.5 लाख लोकांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन सुद्धा या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, बरंच काही बोलण्यासारखं आहे, खूप वेळ झाला असल्यामुळं थोडक्या शब्दामध्ये मी या ठिकाणी बोलतो. आपल्या सगळ्याला आनंद आहे की राज्याचं सहकार खातं मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर आपल्या लातूरला मिळालेलं आहे. मला वाटतं निलंकर साहेब होते ना, सोनोने, केशवराव सोनोने साहेब, केशवराव सोनोने साहेबांच्या नंतर जर एवढं मोठं खातं कुणाला मिळालं असेल तर ते आपल्या आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून सगळ्याला आपल्याला त्या ठिकाणी आनंद आहे. राज्यमंत्री होते, राज्यमंत्री होते, कॅबिनेट नाही, राज्यमंत्री.
बाबासाहेब पाटील साहेबांचे आणि माझे 1989 पासूनचे स्नेहाचे संबंध आहेत. ज्यावेळेस बाळासाहेब जाधव साहेब 3 वेळेस उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार या ठिकाणी होऊन गेल्यानंतर ज्यावेळेस 89ची निवडणूक अहमदपूरमधून बाळासाहेब जाधव साहेब त्या ठिकाणी लढवले, त्यावेळेस एक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांचा प्रचार करण्याचं काम अहमदपूरमध्ये आणि चाकूरमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी करत होतो. त्यावेळेसपासून माझ्या आणि बाबासाहेब पाटील साहेबांचे स्नेहाचे संबंध त्या ठिकाणचे आहेत. गेले आज बघा तुम्ही 89 त्यात 2025 आहे, एवढ्या वर्षाचे आमचे स्नेहाचे संबंध आजही अतिशय चांगल्या पद्धतीचे संबंध आहेत. कारण बाबासाहेब पाटील साहेबांबद्दल बोलताना खूप काही बोलता येईल. आज त्यांना साजेस असं खातं त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सहकार क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांच्या राजकारणाची जीवनाची सुरुवात सुद्धा सहकारामधून त्या ठिकाणी झालेली होती. आणि म्हणून बँक असेल, कारखाना असेल, पतसंस्था असतील किंवा शिक्षण संस्था असतील, अशा अनेक चांगल्या चांगल्या युनिट आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांनी एक नंबर यांच्या मतदारसंघामध्ये करून दाखवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक बँका मी बघितल्या, पण महेश बँकेचा उल्लेख आपण त्या ठिकाणी करावा लागेल. कमी कालावधीमध्ये महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँक संबंध महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं काम आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. कारखान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बालाघाट कारखाना म्हणून ज्यांना ओळखलं जात होतं, अनेक लोकांनी चालवण्याचा प्रयत्न केला पण ते चालवू शकले नाहीत. पण बाबासाहेब पाटील साहेबांनी तो कारखाना त्यांच्या ताब्यात घेतल्यानंतर शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. अनेक शिक्षण संस्था उभा करून शिक्षण ज्ञान देण्याबरोबरच अनेकाला रोजगार सुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी अहमदपूर, चाकूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी मला आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांबद्दल त्या ठिकाणी मला बोलता येतील. मित्रांनो, आज आदरणीय गोविंदांना बोलले की मागच्या वेळेस मी पहिल्यांदाच आमदार झालो, राज्यमंत्रीपद मिळालं, कॅबिनेट मंत्रीपद मिळालं आणि म्हणून जिल्ह्यामध्ये आम्ही दोघं जण चौघा आमदार त्या ठिकाणी होतो आणि जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आम्ही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि म्हणून मंत्री मी असताना सुद्धा प्रत्येक आमदाराला, विशेषतः पत्रकार बांधवांना मी सांगितलो, प्रत्येक आमदाराला मी न्याय देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. कुणाच्याही मतदारसंघामध्ये जे जे आमदार साहेब सांगतील त्या त्या पद्धतीनं मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तशाच पद्धतीचं आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब सुद्धा आमच्या सगळ्या पाचीच्या पाची आणि साही लोकप्रतिनिधींना न्याय देण्याचं काम भविष्यामध्ये करतील असा विश्वास मला त्या ठिकाणचा आहे. आज विशेष करून मी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो मी, की दोन्ही वेळेस आपल्याला जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी त्यांनी त्या ठिकाणी प्राप्त करून दिली आहे. मागच्या वेळेस मला प्राप्त करून दिली आणि आज बाबासाहेब पाटील साहेबांना त्या ठिकाणी प्राप्त करून दिली आणि म्हणून दोन्हीही वेळेस आपल्या जिल्ह्याला न्याय देण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलं. त्याबद्दल मी राष्ट्रीय अध्यक्षाचं आपल्या जिल्ह्याच्या वतीनं अफसरभाई त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो. मित्रांनो, आज बरंच काही बोलण्यासारखं आहे. विकासाच्या बाबतीमध्ये मी आणि बाबासाहेब पाटील साहेब उदगीर जळकोटला तर काही कमी पडू देणारच नाही, पण जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवू. आम्ही तुम्हाला सांगतो, आज राज्याचं मंत्रिमंडळ अतिशय तरुण मंत्रिमंडळ आहे. सगळ्या मंत्र्यांचे माझे स्नेहाचे संबंध आहेत. राज्याचे मुख्यमंत्री कर्तबगार आहेत, दोन उपमुख्यमंत्री एकदम कार्य करणारे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत. सगळं मंत्रिमंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करेल, त्याच्यामुळं महाराष्ट्र सुद्धा त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. तुम्ही जरा मुंबईला येऊन बघा, ह्या तिन्ही नेत्यानं अक्षरशः नवीन मुंबई केली, नवीन महाराष्ट्र घडवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी करतायत. आज तुम्ही कोस्टल रोडमध्ये गेलात किंवा अटल सेतूमध्ये गेलात किंवा मेट्रोमध्ये गेलात किंवा समृद्धी महामार्ग जर बघितलात तर तुम्हाला नवीन महाराष्ट्र त्या ठिकाणी दिसणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि आणखीन सुद्धा महाराष्ट्राची प्रगती करण्यासाठी हे महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करेल. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे विकसित भारत करायचं, 2047 पर्यंत आपल्याला विकसित भारत करायचंय. ते विकसित भारत काय, तर देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था त्या ठिकाणी करायची आहे. म्हणजे जगामध्ये आपण 1 ते 2 3 मध्ये आपण येण्याकरता आपली अर्थव्यवस्था त्या ठिकाणी मजबूत त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करण्याकरता हे महायुतीचं सरकार, हे मंत्रिमंडळ त्या ठिकाणी काम करेल असा विश्वास सुद्धा या ठिकाणी मला आहे. आणि परत एकदा खरंच म्हणजे इथं सर्व महायुतीचे पदाधिकारी आहेत. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक गावामध्ये जावं, तुमचे आभार व्यक्त करावेत, हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही राबवण्याचा ठरवला. पण नागरी सत्कार समितीच्या वतीनं सांगण्यात आलं की भाऊ, आम्हाला पहिल्यांदा तुमचा सगळ्या उदगीर आणि जळकोटकरांच्या वतीनं आमचा सत्कार करायचा आहे आणि सत्कार झाल्यानंतर आपण गाव भेट अभियान त्या ठिकाणी देऊया आणि निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर आपण सर्वजण पहिल्यांदाच आपण या ठिकाणी भेटतोय आपण. आणि म्हणून मी मनापासून, अंतकरणापासून, हृदयापासून सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं आणि जनतेचे सुद्धा मी मनापासून त्या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही प्रचंड मेहनत घेतली माझ्यासाठी. सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही सगळे त्या ठिकाणी काम करत होतात. माझे वरिष्ठ काम करत होते, माझे तरुण मित्र काम करत होते, माझ्या महिला भगिनी त्या ठिकाणी काम करत होत्या, माझ्या लहान बालक सुद्धा माझ्यासाठी त्या ठिकाणी काम करत होते. एवढं घरातला कुटुंबातला व्यक्ती आपण स्वतः निवडणुकीला थांबलात अशा भावनेतून हे निवडणूक तुम्ही लढवत त्या ठिकाणी होतात. मला कधीही स्वतःला वाटलं नाही की मी निवडणूक लढवतोय म्हणून. ज्या गावात जाईल, ज्या वार्डामध्ये जाईल, त्या वार्डामध्ये गेल्यानंतर तिथली जनताच निवडणूक लढवती का काय असं मला त्या ठिकाणी वाटत होतं आणि तसंच त्या ठिकाणी झालं. 70% मतदान हे मला देऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड त्या ठिकाणी केलेला आहे, तुम्हाला सांगतो. आणि हे केवळ आणि केवळ तुमच्या मेहनतीमुळे त्या ठिकाणी घडलेलं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान करून दुसऱ्यांदा एवढ्या मोठ्या मताधिक्यानं मला त्या ठिकाणी निवडून आणलं आणि असंच तुमचं भविष्यात सुद्धा माझ्यावरती आशीर्वाद, तुमचं प्रेम राहू द्या, एवढी नम्र हात जोडून त्या ठिकाणी विनंती या ठिकाणी करतो. आणि नागरी सत्कार समितीचे सर्व पदाधिकारी खूप मेहनत घेतला तुम्ही. 8 दिवस झालं मी बघतोय की सगळ्यांनी, सगळे महायुतीचे पदाधिकारी, या सत्कार समितीचे सर्व पदाधिकारी, कसलाही एक सुद्धा फोन नाही भाऊ, फक्त तुम्ही आणि बाबासाहेब पाटील साहेब सत्काराच्या कार्यक्रमा दिवशीच त्या ठिकाणी यायचं म्हणून आम्हाला सांगितलं. सगळे पदाधिकाऱ्यांनी एवढी मेहनत करून उदगीर जशी दिवाळी, दसरा किंवा आपण एकदा मोठा कार्यक्रम तसा एकदम तुम्ही सजवलेले त्या ठिकाणी आहे. आज कुठं सुद्धा एक सुद्धा बॅनर लावायला जागा त्या ठिकाणी तुम्ही शिल्लक त्या ठिकाणी ठेवलेली नाही. मनापासून आम्हा दोघांचं, गोविंद अण्णांचं आपण त्या ठिकाणी स्वागत केलात. खरं तर अण्णाला सुद्धा राज्यमंत्री पदाचा दर्जा त्या ठिकाणी मिळालेला आहे. अण्णांनी सुद्धा अनेक वर्ष समाजसेवा करण्याचं काम आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये गोविंदांना केंद्रे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. युवकांच्या चळवळीमधून अण्णा एक तयार झालेलं व्यक्तिमत्व आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहेत. जनता दलामध्ये काम केलं, भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार झाले, आमदार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी काम होतं आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीनं त्यांना राज्यमंत्री पदाचा एक महामंडळ त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून त्यांचा सुद्धा सत्कार त्या ठिकाणी झाला. त्यांचा सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन आणि कौतुक सुद्धा या ठिकाणी करतो. पण अण्णा, तुम्हाला त्या पदावरच थांबायचं नाही, आम्हाला पुढचं सुद्धा मोठं पद तुम्हाला त्या ठिकाणी आम्हाला बघायचंय. वरील स्टेजवरील सर्व मान्यवर सुद्धा आता आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आता, मग जिल्हा परिषद असतील, महानगरपालिकेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील किंवा नगरपंचायतच्या असतील, आपल्याला महायुती म्हणूनच आपल्याला लोकांच्या समोर आपल्याला त्या ठिकाणी जायचंय. तुम्ही माझ्यासाठी आता खूप मेहनत घेतलात, आता मला तुमच्यासाठी मेहनत घ्यायची आहे. आणि म्हणून आतापासूनच आपण जनतेच्या सुखदुःखामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आपण तहसीलच्या कार्यालयात असेल, जिल्हा परिषदच्या कार्यालयात असेल, कलेक्टरच्या कार्यालयात असेल किंवा मंत्रालयामध्ये असेल, मला जिथं जिथं तुम्हाला नेऊन जनतेचे कामं करायचे असतील तिथं सुद्धा मी येण्याचा प्रयत्न करेन. आणि आता मंत्रालयामध्ये सुद्धा एक आपल्या हक्काची, जसं मागच्या वेळेस माझं चेंबर होतं, मंत्री म्हणून होतो, तसं आपल्या हक्काचा व्यक्तिमत्व आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब सुद्धा मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आपल्याला निधीच्या बाबतीमध्ये कुठेही कमतरता भासणार नाही हा विश्वास सुद्धा मला त्या ठिकाणी आहे. परत एकदा मी आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचं संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं मंत्रीपद आणि सहकार मंत्रीपद भेटल्याबद्दल अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.